अहिल्यानगरच्या पदाधिकाऱ्यांमध्ये झाला राडा. दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी असल्याचा आरोप करत हाणामारी. नाशिकच्या हॉटेल एक्सप्रेस इन येथे शिवसेना शिंदे गटाच्या उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन. या बैठकीसाठी मंत्री उदय सामंत, दादा भुसे आणि माजी खासदार राहुल शेवाळे हॉटेलमध्ये उपस्थित असताना झाला राडा.
जा तुम्ही.
काय झालं?
काय झालं? तर कशाला पकडून घेऊन चालले तुम्हाला?
नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
मग तुम्हाला पकडून कशाला घेऊन चालले?
नाही नाही, काही नाही विषय.
शिवीगाळ झाली का?
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
कशावरनं गोंधळ झाला हा?
नाही नाही, काही नाही, विषय काही नव्हता.
आणि आता तुम्हाला पोलीस कशाला घेऊन चालले?
नाही नाही.
आता तुम्ही तर ओरडत होते ना, शिवाय झाले.
नाही नाही, शिवीगाळ वगैरे काही नाही.
चल पुढे चल.
हा.
काय झालं होतं नेमकं दादा?
काही झालेलं नाही.
काय झालं होतं? काय नाही झालं, काय नाही झालंय. आपण काहीतरी झालं असेल.
थांब रे जरा, थांब.
काय झालं दादा? काय झालं होतं?
या ठिकाणी काहीच विषय नाही. दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी ह्या ठिकाणी
ए बूम नको टाकू पवन. हा, बोला बोला बोला.
एक मिनिट, मोबाईल आहे मोबाईल.
आपापसातला विषय जाऊ दे ते सोडून. काहीच झालेलं नाही.
काय झालं होतं?
काही झालेलं नाही.
आपण काहीतरी झालं असेल.
थांब रे जरा, थांब.
काय झालं?
हो, बाकीचे येऊ नका, कोणी बाकीच नका येऊ.
Police department.
ए, बाहेर चला.
थांबा थांबा.
काहीतरी झालं असेल.
आमरे दादा, थांब.
काय झालं दादा? काय झालं होतं?
या ठिकाणी काहीच विषय नाही. दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी ह्या ठिकाणी
ए, बूम नको लावू, बूम नको टाकू.
ए, नको टाकू, नको
बूम नको, बूम नको, बूम नको.
काय काय झालं होतं दादा नेमकं?
हा हा, काय सांगा सांगा. मयूर.
वरतून ए मोबाईल आहे मोबाईल.
काय झालं होतं?
या ठिकाणी दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी या ठिकाणी आतमध्ये आम्हाला दिसला, त्यामुळं त्याला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी आमची पक्षाची बैठक आहे, तू काही या ठिकाणी थांबू नको, त्याला त्वरित बाहेर काढा.
हा. हा. हा हा. हा.
त्यामुळे इथे गोंधळ झाला. बाकी दुसरा कोणताही या ठिकाणी आमचा
हे वरतून थांबू नको ना.
कुठल्या पक्षाचा होता तो? कोण कोण कुठल्या पक्षाचा?
काय कुठल्या राष्ट्रवादी का कुठल्या पक्षाचा आहे, आम्हाला असं वाटतं राष्ट्रवादी पक्षाचा आहे कोणत्या तरी.
कुठल्या गावातले पण?
तो कर्जत तालुक्यातला
तुमचं काय नाव आहे आणि तुम्ही कुठले?
अच्छा, नगरमधले आहेत का?
आहे, नगरमधला कर्जत तालुक्यातला आहे, त्याला ओळखतो आम्ही.
कर्जत. अच्छा.
तो शरद पवार गटातला आहे आणि तो या ठिकाणी कसं काय आला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे.
हा.